निवडणुका या लोकशाहीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडून येत असतात व देशाचा कारभार सांभाळतात. राज्य पातळीवरील काम करण्यासाठी मुख्यमंत्री व राज्य मंत्रिमंडळ असते. पंचायत समिती जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांच्यामधील एक दुवा म्हणून काम करते. ग्रामपंचायत ही पंचायत राजमधील सर्वात शेवटचा टप्पा आहे. गाव पातळीवर विकासाचे काम करण्यासाठी ग्रामपंचायत काम करते. ग्रामपंचायत, महानगरपालिका व नगरपालिका यांना स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हटले जाते. गावांतर्गत व शहरांतर्गत रस्ते, गटार, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा इत्यादी कामे या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत केली जातात. हॉस्पिटलचे बिल कोणत्याही सामान्य कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकते. सरकारी शाळांची परिस्थिती दयनीय आहे. निवडणुका आपल्या पुढील 5 वर्षाचं भविष्य ठरवितात. खरं तर आजच्या घडीला लोकशाहीच्या जनजागृतीची गरज आहे. आजच्या तारखेला लोकसभा निवडणुकीचे वारे घुमत आहेत. देशभरात 7 टप्प्यात लोकसभा निवडणुका होत आहेत. लोकसभा निवडणूक ही देशातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची असते, कारण या निवडणुकीतून पंतप्रधानाच्या पदाची निवड होते. निवडून आलेल्या प्रतिनिधींना खासदार म्हणतात. ज्या पक्षाचे जास्त खासदार निवडून येतात त्या पक्षाचा पंतप्रधान व मंत्रिमंडळ निवडले जातात. निवडणुका या लोकशाहीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडून येत असतात व देशाचा कारभार सांभाळतात. मग काय फक्त खासदारच संपूर्ण देशाचा कारभार सांभाळतात का? तर नाही, ही गोष्ट शक्य सुद्धा नाही. देशाच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रश्न जसे राष्ट्रीय सुरक्षा, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय संपर्क, दळणवळण, उद्योग, महागाई, बेरोजगारी, राष्ट्रीय महामार्ग इत्यादी मोठी कामे खासदारांच्या माध्यमातून होत असतात. राज्य पातळीवरील काम करण्यासाठी मुख्यमंत्री व राज्य मंत्रिमंडळ असते. याला विधानसभा म्हणतात. विधानसभेत निवडून आलेल्या प्रतिनिधींना आमदार म्हणतात. राज्य पातळीवरील प्रश्न जसे कृषी, उद्योग, कारखाने, रोजगार, राज्यांतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, शिक्षण, राज्य अंतर्गत धरण, कालवे, पूल बांधणे इत्यादी कामे या आमदारांच्या माध्यमातून होत असतात. यानंतर जिल्हा पातळीवर काम करण्यासाठी जिल्हा परिषद असते. जिल्हा परिषद ही पंचायत राज्य व्यवस्थेतील सर्वोच्च संस्था आहे. जिल्हा परिषदेच्या प्रमुखास अध्यक्ष व प्रतिनिधींना सदस्य म्हणतात. जिल्हा परिषदेवरील कामे जसे शेती, पशुधन, पाटबंधारे, समाज कल्याण, सार्वजनिक आरोग्य, वन संरक्षण यांसोबत राज्य सरकारने सोपवलेली कामे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केली जातात. या कामांसाठी जिल्हा परिषदेला राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते. जिल्हा परिषदेचे पुढील दोन भाग पडतात, पंचायत समिती व महानगरपालिका. पंचायत समिती तालुका पातळीवर काम करते.
पंचायत समिती जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांच्यामधील एक दुवा म्हणून काम करते. पंचायत समितीच्या प्रमुखास सभापती व प्रतिनिधींना सदस्य म्हटले जाते. पंचायत समिती जिल्हा परिषदेची कामे व विकास कार्यक्रम अंमलात आणणे, देखभाल करणे, देखरेख ठेवणे व प्रशासकीय व्यवस्था करण्याचे काम करेल. गट विकास अधिकाऱ्यावर कामांवर सर्वसाधारण देखरेख व नियंत्रण ठेवण्याचे काम पंचायत समिती करते. ग्रामपंचायत ही पंचायत राजमधील सर्वात शेवटचा टप्पा आहे. गाव पातळीवर विकासाचे काम करण्यासाठी ग्रामपंचायत काम करते. ग्रामपंचायतीच्या प्रमुखास सरपंच असे म्हणतात व प्रतिनिधींना ग्रामपंचायत सदस्य म्हणतात. याचप्रमाणे मोठ्या शहरांमध्ये महानगरपालिका, छोट्या शहरांमध्ये नगरपालिका व नगरपंचायत काम करते. महानगरपालिकेच्या प्रमुखास महापौर व प्रतिनिधींना नगरसेवक म्हणतात. ग्रामपंचायत, महानगरपालिका व नगरपालिका यांना स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हटले जाते. गावांतर्गत व शहरांतर्गत रस्ते, गटार, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा इत्यादी कामे या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत केली जातात. महत्वाचा विषय हा आहे की या निवडणुका होतात त्या निवडणुकांमध्ये मतदान करणारे आपणच सामान्य नागरिक असतो. वरील सर्व यंत्रणा बघून असे वाटते की देशात कोणत्याही समस्या शिल्लक राहू शकत नाही. परंतु आपल्या आयुष्यात काय घडतंय? हॉस्पिटलचे बिल कोणत्याही सामान्य कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकते. सरकारी शाळांची परिस्थिती दयनीय आहे आणि खाजगी शाळांच्या फी गगनात भिडतात. बेरोजगारी, महागाई, रस्त्यातील खड्डे, सार्वजनिक ठिकाणी पडलेला कचरा इत्यादी समस्या आपल्याला दिसून येतात. निवडणुका आपल्या पुढील 5 वर्षाचं भविष्य ठरवितात. भारतीय माणूस जिथे एक 100 रुपयाची वस्तू 10 दुकाने फिरणार तेव्हाच खरेदी करणार, याचं कारण की भारतीय माणसाचं व्यावहारिक ज्ञान खूप चांगलं आहे. म्हणून तर भारत एकेकाली सोनेरी चिमणी म्हणून ओळखला जात होता. मात्र जेव्हा उमेदवार निवडण्याची वेळ येते तेव्हा मात्र निर्णय घेताना कुठेतरी कमी पडतो. याचं कारण की भारतीय माणूस लोकशाहीचा अभ्यास करत नाही. खरं तर आजच्या घडीला लोकशाहीच्या जनजागृतीची गरज आहे आणि याची चर्चा आपण आपल्या चॅनलवर नेहमी केली आहे. राजकारण या विषयापासून लोक नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करतात, परंतु एकदा विचार करा, आपल्या घरात येणाऱ्या वस्तू जसे दूध, वीज, औषध, आपल्या घराच्या किमती, घरात येणाऱ्या खाण्याच्या पिण्याच्या वस्तू, घरातील वाहने, वाहनातील पेट्रोल, डिझेल, आपण वापरतो त्या कपड्यांपासून ते पायातील बुटांपर्यंत, पेन्सिल पासून ते शाळेच्या फी पर्यंत, शेतीच्या बी बियाणापासून ते पिकांचे भाव काय असणार, कमविलेल्या 100 रुपयापासून ते बचत केलेल्या लाखो रुपयांवर किती टॅक्स लावला जाईल, या सर्व गोष्टींचे निर्णय सरकारी कार्यालयात बसणारे नेते आणि मंत्रिमंडळी करीत असतात. तरी लोकांना वाटते की राजकारणाचा आणि आपला काहीच संबंध नाहीये. राजेशाही आणि लोकशाहीमध्ये एक गोष्ट समान आहे, आणि ती म्हणजेच राजेशाहीमध्ये राजांचे निर्णय चुकले तर जनतेला भोगावे लागतात आणि लोकशाहीमध्ये जर लोकांचे निर्णय चुकले तर लोकांनाच भोगावे लागतात. एक गोष्ट सत्य आहे की आजच्या पुढाऱ्यांनी राजकारण घाणेरडे करून ठेवले आहे, परंतु एक राजकारण आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवले आहे आणि ते म्हणजेच भारतीय संविधान. एक सामान्य नागरिक देशाच्या राजकारणात सामील झाला पाहिजे ही बाबासाहेबांची संकल्पना होती आणि त्यासाठी त्यांनी लोकांना मोलाचा उपदेश सुद्धा केला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज लोकसभा असो किंवा राज्याची विधानसभा, सर्वात जास्त जागा या एका कुटुंबातील लोकांच्या किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या दिसतील. व्यवस्थित लक्ष दिले तर असे दिसून येते की 30 ते 35 घराणीच आजच्या घडीला देश चालवितात. देशाची लोकसंख्या 140 कोटी आहे आणि चालवणारे 35 घराण्यातील लोक. मग काय न्याय भेटणार आहे लोकांना? यामध्ये चुकी त्या 35 घराण्यातील लोकांची नाही तर 135 कोटी लोकांची आहे. कारण आपल्या देशात कोणालाही भगवान किंवा खुदा का फरिश्ता लगेच मानतात. जे मंत्री नेते मंडळी आपल्या जमा झालेल्या टॅक्सच्या पैशावर मजा मारतात आणि जर कोणी आपल्या गावात एक जर शौचालय घरी बांधून दिले तर लोक लगेच त्याला देवमाणूस मानतात. यामध्ये एक गोष्ट अशी पण आहे की देवमाणूस निवडणुकीच्या वेळी ह्याच मतदारांच्या पाया पडतात आणि त्यांना मतदार राजा मानतात. एक सामान्य नागरिकांपासून ते राष्ट्रपतीपर्यंत सर्वांची काय कर्तव्य आहेत हे स्पष्टपणे संविधानाच्या कलम 51 क मध्ये समाविष्ट आहे. तरी सुद्धा या देशात कोणाला देवमाणूस मानण्याची गरज आहे का? वास्तवमध्ये या देशातील लोकांना कायदा व सुव्यवस्थेची हमी संविधानानेच दिली आहे, ना की कुठल्या मंत्री संत्र्याने. खेदाची गोष्ट अशी आहे की आपण मोठमोठ्या नेत्यांच्या सभेला गर्दी करून कायद्याच्या व विकासाच्या गोष्टी ऐकतो, पण संविधानाचे कधी पान सुद्धा पलटून बघत नाही. दिनांक 27/3/2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील स्वराज्य बँड पथक सांगोडे, अष्टविनायक बँड पथक सांगोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गावातील मोठ्या तलावाची माती मोठ्या प्रमाणात काढण्यात आली आहे. त्यामुळे तलावाचा संपूर्ण नक्षाच बदलला आहे. पुढे या तलावाचं काय होणार हे देवालाच ठाऊक. गावातील मोठ्या तलावासोबत डोमाली तलावाची सुद्धा माती मोठ्या प्रमाणात काढण्यात आली आहे.
दिनांक 2/4/2024 ते 5/4/2024 रोजी गावातील हनुमान मंदिरात 31वा अखंड हरिनाम महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील लोकांनी पालखी सोहळ्यात सहभागी होऊन आनंद लुटला.
मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
दिनांक 14/4/2024 रोजी गावातील पंचशील मित्र मंडळ सांगोडे यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. गावातील हनुमान मंदिर रस्ता आजच्या तारखेला सुद्धा अतिशय खराब परिस्थितीत आहे. हनुमान मंदिर रस्ता हा गावातील एक महत्त्वाचा रस्ता आहे, परंतु तरीही त्या रस्त्यावर ग्रामपंचायत कडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. गावात पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू आहे. लवकरच त्या टाकीचे काम पूर्ण होईल ही अपेक्षा आहे. गावकऱ्यांच्या आनंदाचा सोहळा म्हणजेच आई गावदेवी मंदिर वर्धापन दिन सोहळा. तसेच हा सोहळा दिनांक 7 मे 2024 ते 8 मे 2024 रोजी संपन्न होणार आहे. तसेच या सोहळ्यासाठी गावकऱ्यांची उत्सुकता लागली आहे. तरी या कार्यक्रमासाठी गावातील नवतरुण मंडळी मेहनतीने काम करत आहेत आणि दरवर्षीप्रमाणे हा उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरा हो हीच आई गावदेवी चरणी प्रार्थना.
माझ्या गावाचे गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
माझ्या गावाच्या गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गावदेवी.